सो मित्रांनो, वाजलेले आहेत 3:15. श्रीवर्धनमध्ये आमचं एक्सप्लोअर केलं आम्ही, एक्सप्लोअर.
मस्त होतं.
मस्त होता. म्हणजे बीच पण मोठा आहे आणि आता आम्ही निघतोय दापोलीसाठी. आपलं नेक्स्ट स्टेशन असेल दापोली. तर इथून 62 किलोमीटर आहे, 62 किलोमीटर, 2.25 तास, 2.5-3 तास लागतील आम्हाला पोहोचायला. पण आम्ही थांबत थांबतच जाणार आहोत. असं म्हणजे कोणतं स्टेशन म्हणजे बघण्यासारखं काही दिसेल तर तिथं आम्ही थांबू. तर जसं आपण आता श्रीवर्धनमधून पुढे आलो हो, हरिहरेश्वरच्या जवळ आहोत. तर एक निसर्गाने तयार केलेला एक नजारा आहे इथे. एक नदी आहे सावित्री नदी म्हणून, जी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून आपल्या अरबी समुद्राला मिळते. तर इथून थोडासा व्ह्यू आम्ही कॅचअप केला आहे, याच्यापेक्षा पण जबरदस्त खाली गेल्यानंतर आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. ह्याच्यानंतर जो एक व्ह्यू आहे तो दाखवणार आहे. त्याच्यानंतर आपण फेरीबोटचा पण एक्सपिरियन्स घेणार आहोत. नमस्कार, आणि आम्ही हरिहरेश्वरच्या रोडला जात होतो. गुगल मॅप्स आम्ही स्टार्ट केला होता, पण गुगल मॅप्सने थोडंसं चुकीचं आणलं. आम्हाला थोडी भीती वगैरे वाटत होती, पण एक म्हणजे एक असे एक प्लेस सापडली आम्हाला, जी बघून ना कुणालाही आवडेल, कुणालाही, कोणीही असू दे, त्यांना ही प्लेस आवडणारच. आणि ती प्लेस मी तुम्हाला दाखवायला चाललोय. चला माझ्यासोबत.
मला भीती वाटते.
तर ह्या जागेवरती आम्ही जो एन्जॉय करतोय किंवा आमची जी एक्साइटमेंट तुम्हाला दिसत आहे ती आम्ही ओरिजिनल ऑडिओमध्येच ठेवणार आहोत.
घेतले केले.
पुढे गेल्यानंतर तुम्हाला समजेल की ॲक्च्युली आम्हाला काय या जागेबद्दल एवढं विशेष वाटतंय.
गाडी लॉक नाही ना? अक्षय, मला भीती वाटते.
थांब ना, व्हिडिओ चालू आहे. ही ती प्लेस आहे. इथे पुढे गेल्यानंतर तुम्हाला समजेल त्या प्लेसचं महत्व काय आणि आम्ही काय एवढं एक्साइट आहे ही प्लेस बघायसाठी, त्या प्लेसवर जायसाठी. साईडनं पूर्ण खाडी आहे, समुद्रच आहे.
समुद्र.
त्या साईडून नदी आली आहे, सावित्री नदी, जी ह्या समुद्राला मिळाली, अरबी समुद्राला.
समुद्राला मिळालं.
आणि इथं हे दृश्य तयार झालंय, एक सीनच आहे. पलीकडे गावं आहेत, बघू शकता तुम्ही.
काय
आणि आता इथं गेल्यानंतर ह्याचं हे समजणार. वाव, मी एक्झॅक्ट लोकेशनवर गेल्याशिवाय कॅमेरा टर्न करणार नाही सर कुठेच.
अहो, इथे थांब प्लीज, नको इथे पुढे जाऊ.
थांब, इथं आलो मी.
नको नको, नाही, मी नाही, तू बॅक.
मला वाटतं ही हिडन प्लेसेस असेल, कोणाला जास्त माहित नसेल.
Oh my God.
इथं जी लोक चालले त्यांनाच माहित आहे.
Oh my God. Oh my God.
Excitement आल्यासारखं एक काहीतरी चांगलं बघायला भेटलं, एकदम बेस्ट.
हसू का रडूची कंडिशन आहे.
हा साईडला.
थांबा ना अक्षय.
हा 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 इथून डाव्या बाजूला मी कॅमेरा करतोय. हा आहे पूर्ण सह्याद्री पर्वत. ह्या सह्याद्री पर्वतच्या रांगा आहेत. त्याच्यामधून एक नदी आली आहे, सावित्री नदी, आणि ती मिळालेली आहे अरबी समुद्राला. पलीकडे गाव आहेत, बघू शकताय. लोक कशी राहत असेल तिथे. रोड कुठून असेल त्यांना यायला जायला. इकडं पण एक गाव आहे आणि हा पूर्ण समुद्र आहे. इथून जिथं तुम्हाला ज्या गाड्या दिसत लाईन लागली आहे, ते एक छोटी बोट आहे. त्याच्यामध्ये गाड्या चढवून लोक पलीकडे घेऊन जातात किंवा त्या साईडून पण या साईडला आणायची सोय आहे.
तर कसं वाटलं हे ठिकाण तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि कोकणामध्ये आला की तुम्ही याचा अनुभव अवश्य घ्या. आणि आता आपण पुढे फेरीबोटचा प्रवास सुरू करत आहोत.
किती भारी प्लेस.
जसा आमचा कोकणाचा प्रवास सुरू झाला आहे तर मला असं वाटतं की आमचा कोकणाचा प्रवास खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणाहून होत आहे, कारण अशी एक्साइटमेंट आणि ही जागा अति सुंदर आहे. तर तुम्हीसुद्धा येऊ शकता या ठिकाणी.
ऍक्च्युली खरं बोलायचं बोललं तर आम्ही ठरवलं नव्हतं ह्या प्लेसवरती यायचं. ही प्लेस एक आम्ही ट्रॅव्हल करता करता दिसली, सो बोललो खाली जाऊया, बघूया का
ऍक्च्युली इथे सगळीकडे समुद्र आहे, फक्त आम्ही जिथे उभारलोय इथून माउंटेनसाठी रोड गेलाय.
जमीन आहे.
अनबिलिव्हेबल आहे.
तर राम राम मंडळी, आपण आता कोकणातल्या फेरीबोटचा अनुभव घेत आहोत. विशेष म्हणजे हा अनुभव आम्ही पहिल्यांदाच घेतोय. तसं बघायला गेलं तर अशा ठिकाणी आपल्याला नर्वस फील होतं, पण एक्साइटमेंट ही असते. सो मला असं वाटलं की आपण इथून गाडी स्वतः चालवतोय तर आपल्याला काहीतरी बघायला किंवा अनुभवायला पण नवीन गोष्टी भेटतील, म्हणून आम्ही निर्णय घेतला की फेरीबोटनेच जायचं. तर फेरीबोटमध्ये मी गाडी वरती घेतली आहे. आता पार्क करून आपण गाडीमधून उतरून एन्जॉय करूया. हे जे ठिकाण आहे आपण श्रीवर्धनवरून
हरिहरेश्वरला येतो. हरिहरेश्वरवरून निघताना आपल्याला जी सावित्री नदी आहे त्या नदीवरती ही फेरीबोट आहे. तसं समुद्रच आहे इथं. चला तर थोडं जाणून घेऊया आपण कोणत्या रोडनं गेलं तर आपल्याला सोपं जाईल. तर आपल्याला श्रीवर्धनवरून दापोलीला जायचं असेल तर लेफ्ट साईडला तुम्ही बघत असाल की 2 तास आणि 45 मिनटं दाखवत आहे 106 किलोमीटर अंतरासाठी. आता मॅपमध्ये तुम्ही दुसरा रोड बघू शकत असाल. तर दुसरा जो रोड आहे तो हा फेरीबोटवाला रोड आहे, ज्यासाठी 2 तास आणि 16 मिनटं टाईम आहे आणि 62 किलोमीटर म्हणजे 62 किलोमीटर इथून अंतर आहे. ज्यांना सेफ जायचं असेल किंवा जी लोक जास्त ॲडव्हेंचर नाही करायचा, डायरेक्टली जायचं आहे, त्यांनी दुसरा मार्ग निवडला तरी चालेल. आणि ज्यांना खरंच ॲडव्हेंचर करायचं आहे, कोकणातलं काही एक्सपिरियन्स घ्यायचे असतील तर तुम्ही ह्या रोडने नक्की जा, हे माझं रिकमेंडेशन असेल तुम्हाला. पण हा जो प्रवास आहे तुम्ही दिवसाबरोबर केला तर सेफ राहील, कारण कोकणामध्ये जर तुम्ही रात्रीचा प्रवास करत असाल तर तुम्ही मोठा रोड नक्की चूज करू शकता. कारण छोट्या रोडनं जर तुम्ही जात असाल तर एकतर तुम्हाला माहिती असायला पाहिजे की भरपूर प्रमाणात जंगल आहे, काही गाडीस प्रॉब्लेम वगैरे होत असेल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम होत असेल तर मदत मिळणे थोडंसं अवघड आहे. तर मिळते असं नाही बोलू शकत नाही, पण मिळणं थोडंसं अवघड आहे. आणि गावं छोटी आहेत, लांब लांब गावं आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर खूप प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे तुम्ही गाडी व्यवस्थित चालवू शकत नाहीत कारण पावसाचा जोर एवढ्या प्रमाणावरती असतो. आणखी एक गोष्ट आहे की तुम्ही जर लहान गावामधून प्रवास करणार असाल मोठ्या रोड सोडून किंवा शहरं सोडून, तर तुमच्याकडे मोबाईल नेटवर्कचा एक दुसरा पर्याय असायला हवा. कारण कोकणामधल्या छोट्या छोट्या गावामध्ये तुम्ही जातायत तर त्या ठिकाणी थोडंसं नेटवर्कचा इश्यू तुम्हाला फेस करायला भेटतो. तर आपण थोडं आता फेरीबोटबद्दल बोलूया. जसं आम्ही सुरुवातीला फेरीबोट जवळ आलो, तिथं तिकीट काउंटर असतं, तुम्ही तिथं जाऊन तिकीट काढू शकता. तुमची कोणती गाडी आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. आता आमच्याजवळ फोर व्हीलर आणि आम्ही 2 लोकं आहेत, तर गाडीचे 100 आणि पर पर्सन 50 रुपये त्यांनी घेतले. तर स्टार्टला आम्ही इथं यायच्या आधी मला वाटलं की जास्त प्राईस घेत असतील, पण असं काही नाही आहे, थोडं कॉस्टली नाही आहे. तसं बोललं तर ठीक आहे. 200 रुपये आमचे घेतले पलीकडे जायला. तर गाड्या पण तुम्ही इथं बघू शकतात, भरपूर अशा गाड्या आहेत.
मागच्याला
काय करायचं आपल्याला?
रोडवर पण बोंबालतात, इथं पण बोंबालतात.
10 मिनिटं लागले असेल भेटीची.
कंपनी ना. लांडे जमत नाही तर कशाला घालायचं तिकडे.
थांब, त्याला जाऊ दे, थांब.
रत्नागिरीचा लांडा आहे त्या.
तर सध्या फेरीबोटचा प्रवास संपवून आपण दापोलीच्या दिशेने चाललो आहोत. बघू शकताय तुम्ही कोकणातल्या जंगलाची घनता, म्हणजे किती घनदाट रोड आहे हे बघू शकताय. आणि जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी बोललो की 3 तास आपल्याला लागतील, पण ॲक्च्युली कोकणातले जे मॅपचे 3 तास आपण बोलू शकतो, जवळजवळ 5 ते 6 तास लागतात. कारण असा रोड आहे छोटा आणि त्या रोडनी पूर्ण जंगल आहे, त्या जंगलातून आपण प्रवास करतोय.
तर आम्ही दापोलीला चाललो आहे आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये मागं बघितलं असेल की एक अनएक्सपेक्टेड व्ह्यू होता, तिथं आम्ही एन्जॉय केलं. Then त्याच्यानंतर ठरवलं की त्या बोटमधून गाडी बोटमध्ये चढवायची आणि पलीकडे जायचं दापोलीसाठी. नाहीतर आम्हाला 40 ते 50 किलोमीटर रोड बाय रोड जावं लागलं असतं, कारण रिटर्न जावं लागलं असतं त्या घाटातून. आम्ही जो घाट उतरलेलो आणि प्लस लांब पण होतं, तिथून पण दुसऱ्या रोडनं दुसरा रोड पकडावा लागत होता. तर आता असं झालं आहे की आम्ही त्या रोडवरून पुढे जाऊन तिची बोट होती, बोटमध्ये गाडी चढवली, पलीकडे आम्ही आलो, आम्ही घाट चढलो आहे. घाट चढून आम्हाला जवळजवळ अर्धा पाऊण तास झालाय. आम्ही खाली उतरतोय उतरतोय उतरतोय, एक गाव आलेलं नाही. तर आता असं इथं कुणाला विचारायचं की दापोलीला कसं जायचं काय, रेंज पण नाही आहे. माझं एक जिओचं कार्ड आहे आणि हिच्याकडं मॅडमकडं एअरटेलचं कार्ड आहे, सिम कार्ड. दोन्ही कार्डला रेंज नाही, थोडी पण रेंज नाही, दोन्हीही कार्ड बंद आहेत आमचे. आणि जे आम्ही गुगल मॅप चालू केलेलं, गुगल मॅप पण बोलत पण नाही, काहीच नाही त्यामुळं, आणि ओपन पण होत नाही रेंज नसल्यामुळं. सो इथं आसपास एखादं गाव पण नाही लवकर भेटत आम्हाला की बाबा जिथं जाऊन विचारू दापोलीला कसं जायचं आहे, रोड कोणता आहे. तसं एक गाव आम्ही शोधतो. थोडंसं प्रॉब्लेमॅटिक वाटतं हे, पण ठीक आहे. आम्ही गाडीतनं उतरणार नाही काय नाही, डायरेक्टली पुढे एखादं गाव दिसेल त्या गावामध्ये चौकशी करतो, दापोली जाणार रोड का आम्ही बरोबर आहे की चुकीचं आहे काय आहे ते समजेल. तर जसं आम्ही ठरवलं होतं की एक छोटंसं गाव वगैरे किंवा लोकं वगैरे दिसतील तर त्यांना विचारायचं. तर थोड्या वेळापूर्वी आम्ही एका इथल्या नागरिकांना विचारलं तर ते बोललेत की तुम्ही बरोबर मार्गावरती आहात. पुढे 10 ते 12 किलोमीटर गेल्यानंतर एक छोटंसं गाव येतं मंडणगड म्हणून, तिथून पुढे तुम्ही सेफली जाऊ शकताय. पण लेट झालेला आहे आणि अंधारही होणार आहे. सो आम्हाला एकच काळजी आहे की जेवढ्या लवकर आम्ही दापोलीमध्ये जाऊ आणि तिथे जाऊन हॉटेल वगैरे बघून स्टे करू. तर आता सध्या तुम्ही छोटासा हा एक रोड वगैरे बघू शकता. सिमेंटचा रोड आहे, चांगला आहे. आधी जो रोड होता तो छोटा छोटा रोड होता, त्याने थोडं रस्ता ठीक नव्हता किंवा भीतीदायक वातावरण पण होता. पण आता थोडंसं लोक आम्हाला बोलले की तुम्ही व्यवस्थित रस्त्यावरती आहात आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला गावही आहे भेटेल. तर तिथं आम्ही थोडं चहा वगैरे घेऊ आणि तिथून पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आता इथून पुढे 25 ते 30 किलोमीटर अंतर राहिलेलं आहे.
तुम्हाला बघा काहीतरी
फायनली फायनली मंडणगड ना, मंडणगड म्हणून एक गाव आलेलं आहे, जे दापोलीपासून 30 किलोमीटर अंतर आहे.
मंडणगड
इथं विचारलं आम्ही इथल्या लोकल लोकांना, त्यांनी आम्हाला सांगितलं की 30 किलोमीटर आहे हा रोड.
हो, इथं खायला वडापाव वगैरे.
तर इथं थोडा वेळ स्टे करणार आहोत. स्टे मतलब चहा वगैरे प्यायला. चहा वगैरे करून आम्ही इथून पुढे पुढची जर्नी स्टार्ट करू.
हो, इथं मैत्रीचा चहा.
तर मंडळी, आता आपण 2 ते 3 किलोमीटरमध्ये दापोलीमध्ये पोहोचेल. तर आपला प्लान असा झाला आहे की मुरुडचा बीच तिथून जवळ आहे, तर 11 किलोमीटर ते अंतर आहे. पुढे आपण दापोलीमधून मुरुडला जाणार आहोत आणि मुरुडमध्येच आज स्टे करणार आहोत. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो त्यामध्ये आपण मुरुडचा बीच एन्जॉय करू आणि तो शूट करून नवीन पार्टमध्ये टाकू. तर कसा वाटला तुम्हाला हा पार्ट नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you.